I B seven news, आवाज नव्या युगाची. पुतळा विद्रुपीकरणाचा घाट की बाबासाहेबांचे व्यक्तिमत्व लपविण्याचा डाव? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक. इंदू मिलमधील आंतरराष्ट्रीय स्मारकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भात जनतेने जागृत व्हावे. पुतळ्यातून बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वावर अन्याय. पुतळा आणि शिल्पकारांमधला फरक. हजारो कोटीच्या लागतीने निर्माण होत असलेले आंतरराष्ट्रीय स्मारक यामध्ये अनेक विभाग तयार होत आहेत. याचे पस्तीस टक्के काम पूर्ण झालेले असून दोन हजार सव्वीसपर्यंत हे काम पूर्णत्वास जाणार. पण इंदू मिलसारख्या आंतरराष्ट्रीय स्मारकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे विद्रुपीकरण का? उत्तमराव गायकवाड यांनी व्यक्त केली खंत आणि सांगितली या संदर्भात व्यथा. तर राज्यात ग्रामीण भागातही या पुतळ्याची चर्चा. समाजवादी घेणार आंदोलनाचा पवित्रा. कुपरेज हे मुंबई विद्यापीठ आणि मंत्रालय यांच्या दरम्यान म्हणजे शिक्षण केंद्र आणि सत्ता केंद्र यांचा सुवर्णमध्य असणारे स्थान. तिथला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा शहरातील पहिला शिल्पकार राम सुतार यांनी तयार केलेला. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे साक्षात सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या मान्यतेची आणि पसंतीची मोहर त्याला लाभली आहे. त्यामुळे या पुतळ्यात बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची अचूकता पुरेपूर साधली आहे. त्या पुतळ्याचे अनावरणही भैयासाहेब यांच्याच आग्रहावरून एकोणीसशे बासष्टमध्ये प्रजासत्ताक दिनी राज्यपालांच्या हस्ते करण्यात आले होते. आता दादरच्या चैत्यभूमी नजीकच्या इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक उभे राहत आहे. तेथील पुतळ्याचे कामही राम सुतार यांच्याकडेच सोपवले गेले आहे. शिल्पकलेतील त्यांचे कौशल्य, कामगिरी आणि ख्याती वादातीत आहे. पण कुपरेज येथील बाबासाहेबांचा पुतळा साकारताना ऐन उमेदीच्या म्हणजे वयाच्या पस्तीशीत असलेले राम सुतार हे आज घडीला नव्याण्णव वर्षाचे आहेत. पुढच्या वर्षी ते शतकवीर ठरतील. या वयात इंदू मिल येथील बाबासाहेबांच्या नियोजित पुतळ्यात त्यांचे स्वतःचे कसब कौशल्य उतरण्याची अपेक्षाच मुळात अनाठाई आहे. त्यामुळे अख्ख्या जगासाठी लक्षवेधी ठरलेल्या आंतरराष्ट्रीय स्मारकातील पुतळ्याचे काम हे फक्त आणि फक्त राम सुतार यांचा लौकिक पाहून त्यांच्या कंपनीला दिले गेले हे स्पष्टच आहे. परिणामी तो पुतळा शिल्पकार असलेले त्यांचे पुत्र अनिल सुतार हेच साकारत आहेत.
आणि स्वाभाविकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूर्तिमंत हुबेहूब व्यक्तिमत्व पुतळ्यात उतरण्यात त्यांचे कसब तोकडे पडले आहे. संकल्पित उत्तुंग पुतळ्याच्या अनिल सुतार यांनी तयार केलेल्या पंचवीस फूट उंचीचा नमुना प्रकृतीमध्ये अनेक दोष वैगुण्य ठसठशीतपणे नजरेत भरत आहेत. बाबासाहेबांचा चेहरा, त्यावर दा दाटलेली खिन्नता, त्यांची केशरचना, चुरगळलेला पेहराव अशा अनेक गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वावर अन्याय करणाऱ्या आहेत. त्यातून त्या शिल्पकाराच्या मर्यादा उघड्या पडल्या आहेत. त्यामुळे बाबासाहेबांचा सदोष पुतळा कदापिही स्वीकारला जाणार नाही हे उघड आहे. इंदू मिल स्मारकाच्या उभारणीत धीमी गती आणि त्याला होत असलेला विलंब हा काही नवा नाही. त्यामुळे निम्मे काम बाकी असलेल्या या पुत स्मारकातील बाबासाहेबांचा पुतळा दिसाडघाईत दोष वैगुण्यासह स्वीकारला जाईल या भ्रमात कुणीही न राहिलेले बरे. वादग्रस्त पुतळ्यासोबतच इंदू मिल येथील जागेचे एकूण क्षेत्रफळ साडेबारा एकर, तेथील उपलब्ध जागेचा स्मारकासाठी पुरेपूर लाभ उठवण्यात हात आखडता घेणारा आराखडा, त्याची उभारणी, रचना, त्यातील नियोजित उपक्रमासाठी अपेक्षित आणि निर्धारित क्षेत्रफळ यातील तफावत असे अनेक मुद्दे आहेत. मात्र ते मुद्दे दुर्लक्षित करून बाजूला सारले जात असल्याचे प्रकर्षाने जाणवत आहे. खास report I B seven news, Mumbai.
मुद्दा आहे. जय भीम. महाराष्ट्रातील, देशातील आंबेडकरी जनतेनो, मी समाजभूषण उत्तमराव गायकवाड आपणास काही गोष्टी या ठिकाणी सांगत आहे की तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, लोकांच्या संघर्षामधून अत्यंत भावनाशील दादर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत असताना या स्मारकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला जात आहे. परंतु पुतळ्याची अवस्था पाहिल्याच्या नंतर काही फोटो प्रकाशित झालेले आहेत, काही फोटो सरकारने राष्ट्रपतीकडे मंजूरसाठी पाठव पाठवलेले आहे. ह्या फोटोमध्ये अत्यंत चुका आहे, सदोष हा फोटो किंवा पुतळा दिसतोय. तर माझी महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारला विनंती आहे की बाबासाहेब रुबाबदार बाबासाहेब, जसे बाबासाहेब होते तसे बाबासाहेब झाले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये कुठल्या तऱ्हेची विकृती दिसता कामा नये. त्यांचा हात, त्यांच्या केसा, त्यांचा पेहराव हा एक सुंदरपैकी एक रुबाबदार बाबासाहेबाचा असा पुतळा हे करावं. याच्यामध्ये जर केंद्र आणि राज्य शासनाने काही बदल जर करायचा प्रयत्न जर केला तर याचे परिणाम फार वाईट होतील. आंबेडकरी अनुयामध्ये फार मोठा नाराजीचा सूर होईल आणि म्हणून हे पुढचे धोके समजून घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किंवा समाजाचा अवमान होणार नाही अशा तऱ्हेचा भव्य दिव्य पुतळा, एक रुबाबदार पुतळा ज्यामध्ये बाबासाहेब हे बाबासाहेब दिसले पाहिजेत, अशा तऱ्हेचा पुतळा केंद्र आणि राज्य सरकार बनावा अशी मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. जय भीम.
जय भारत, जय संविधान, जय भीम। I B seven news में आपका स्वागत है और एक विषय को लेकर हम आज यहाँ पर हैं। हमारे साथ है अ, समाजवादी पार्टी के जिलाध्यक्ष सैयद नफीस जी। अ, विषय है कि चैत्यभूमि जो है, दादर की चैत्यभूमि में जो डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर का स्मारक इंदू मिल में जो स्मारक बनने जा रहा है, उसके संदर्भ में जो जानकारी मिली उसके संदर्भ में हम यहाँ पर आए हैं। यानी समाज भूषण उत्तमराव गायकवाड़ मुंबई के जो है उन्होंने भी की है, उन्होंने भी इस संदर्भ में अपनी बात रखी है। लेकिन बात यह है कि करोड़ों रुपए की लागत से बन रहा है वो जो ऐतिहासिक स्मारक है, ऐतिहासिक जागतिक ऐतिहासिक स्मारक अंतर्राष्ट्रीय जिसे बोला बोलते हैं। देश विदेश से लाखों भीम अनुयायी, अम्बेडकर अनुयायी वहाँ पर आते हैं बाबा साहब डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी को वंदन करने, नमन करने। और ऐसी जो जगह है इंदू मिल, वहाँ पर ये स्मारक बनने जा रहा है। उस संदर्भ में हम यहाँ पर आए हैं कि वहाँ जो स्मारक बनने जा रहा है उसमें महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की प्रतिमा स्थापित हो रही है। आ, कैसे प्रतिमा स्थापित हो रही है इसके संदर्भ में हम बात कर लें कि जो जानकारी मिली है हमारे नफीज भाई सैयद नफीज जिलाध्यक्ष है समाजवादी के, आपको क्या कहना है इस संदर्भ में?
जय संविधान। दादर के हिंदू मिल में बाबा साहेब भीमराव अम्बेडकर का एक स्मारक बन रहा है, मगर मैंने जब माहिती लिया तो बाबा साहेब भीमराव अम्बेडकर के हाथ में संविधान रहता है, ऐसी उंगली रहती है, मगर उस स्मारक के साथ में छेड़छाड़ करके जानबूझ के दलित समाज को रोड पे लाने की ये साजिश हो रही है। बाबा साहेब भीमराव अम्बेडकर हाथ पीछे है और उंगली ऐसी है, ये सरासर संविधान और बाबा साहेब भीमराव अम्बेडकर अपमान है। भारतीय जनता पार्टी ऐसा नहीं है कि आज अभी ही अपमान कर रही है। देश के गृह मंत्री अमित शाह साहब ने संसद के अंदर बाबा साहेब भीमराव अम्बेडकर अपमान किया और महाराष्ट्र के मराठवाड़े में संविधान की धज्जियां उड़ा रही है। समाजवादी समाजवादी पार्टी बुल्ढाना जिला की तरफ से इसका जाहिर निषेध करते हैं।
लेकिन नफीस भाई, मैं आपसे ये पूछना चाहता हूँ कि हाँ, ये जो विषय चल रहा है, जो प्रतिमा है डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की, आपने जो बयान किया है, लेकिन आपकी पार्टी की ओर से, पार्टी की और आपके नेता की इसमें क्या भूमिका रहेगी, क्या करेंगे इसके खिलाफ?
देखो, कुछ दिन पहले देश के गृह मंत्री अमित शाह ने संसद के अंदर बाबा साहेब भीमराव अम्बेडकर का अपमान किया था। उस टाइम पे संसद के हमारे सैंतीस खासदारों का ये नारा था, राष्ट्रीय अध्यक्ष का ये नारा था कि बाबा साहेब भीमराव अम्बेडकर का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। इसी तरीके से अगर बाबा साहेब भीमराव अम्बेडकर की तस्वीर को अगर कोई छेड़ेगा तो समाजवादी पार्टी के नेता पदाधिकारी का इसको छोड़ेंगे नहीं। और मैं आपके चैनल के माध्यम से ये कहना चाहता हूँ, अगर उस तस्वीर को अगर ये सरकार सही से नहीं बनाती है तो समाजवादी पार्टी लोकशाही मार्ग से बुल्ढाना जिले में आंदोलन करेंगी और अपना विरोध दर्शाएंगी।
इंदू मिल का स्मारक है, इंदू मिल में की जो मिल की जो जगह पर ये स्मारक बनने जा रहा है, उसमें जो प्रतिमा स्थापित हो रही है, ये प्रतिमा हालांकि जो ऐतिहासिक स्मारक है वो करोड़ों रुपए की लागत से, उसमें बहुत सारे सभागृह है, उसमें खेल का मैदान है, उसमें ग्रंथालय है, उसमें बहुत नानाविध जो कुछ उद्देश्य ध्येय है वो भी वहाँ पर है। लेकिन उसमें जो प्रतिमा है डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की प्रतिमा, उसको लेकर बहुत बड़ा हंगामा होने वाला है आगे। इसलिए सरकार को ये सूचित किया जाता है कि बाबा साहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर की प्रतिमा जो है जो है एक उंगली निर्देश करते हुए कि आ, आप इस तरफ जाओ, आपका ये भला है, शिका, संगठित हुआ, संघर्ष करा। और संविधान की जो किताब है, संविधान का जो राष्ट्रीय ग्रंथ है वो उनके हाथ में है। ऐसी प्रतिमा शुरू से आज तक हम देखते आ रहे हैं, लेकिन इंदू मिल में जो प्रतिमा उभर स्थापित हो रही है वो अपमानित करने वाली है, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का अवमान करने वाली है। इस संदर्भ में महाराष्ट्र में और देश में और बहुत सारी आवाज उठेंगी, देखते रहिए I B seven news.
Seven news, आवाज नव्या युगाची.